शब्द माझे तुझ्यासाठी काव्यसंग्रह आणि मयूरस्पर्श चारोळी संग्रह प्रकाशन सोहळा थाटात संपन्न. सविस्तर असे की सर्व परिचित कवयित्री, समाज कार्यकर्त्या सौ अश्विनी सचिन बोलके यांच्या शब्द माझे तुझ्यासाठी या काव्यसंग्रहाचे आणि निवेदक, गायक, अभियंता, कवी मयूर महादेव पालकर यांच्या मयूरस्पर्श चारोळी संग्रहाचे प्रकाशन अभियंता भवन, नवीन पनवेल येथे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ साहित्यिक, सुप्रसिद्ध गझलकार ए के शेख तसेच प्रमुख मान्यवर म्हणून अखिल भारतीय साहित्य परिषद कोकण प्रांत अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार श्री दुर्गेश सोनार, कवयित्री शिक्षिका सौ मानसी नेवगी, साहित्य संपदा संस्थापक वैभव धनावडे आणि सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष संजय ठाकूर अशा दिग्गज मान्यवरांच्या आणि आप्तेष्ट व कुटुंबियाच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाला. दुर्गेश सोनार यांनी कवयित्री अश्विनी बोलके यांच्या शब्द माझे तुझ्यासाठी या पुस्तकाबद्दल या काव्यसंग्रहातील कविता सकस, सशक्त आणि सामर्थ्यशाली आहेत. तसेच हा काव्यसंग्रह असला तरी संपूर्ण पुस्तक वाचून पूर्ण व्हायला दोन ते तीन महिने लागू शकतात, इतक्या त्या विचार करायला लावणाऱ्या आहेत, असे बोल व्यक्त केले. मनास होणारा भावनांचा तरल स्पर्श म्हणजेच मयूरस्पर्श, अशा शब्दात कवयित्री मानसी नेवगी यांनी चारोळीकार मयूर पालकर यांच्या मयूरस्पर्श विषयी आपले मनोगत व्यक्त केले. ज्येष्ठ साहित्यिक आणि सुप्रसिद्ध गझलकार सन्माननीय ए के शेख यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात कवयित्री अश्विनी बोलके आणि कवी मयूर पालकर यांच्या साहित्यिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि शब्द माझे तुझ्यासाठी आणि मयूरस्पर्श या पुस्तकाचे प्रकाशन झाले असे जाहीर केले. उत्तम उत्तम कविता कविता संग्रह निर्माण करणाऱ्या साहित्य संपदा प्रकाशनाची ही दोन पुस्तके आहेत. सौ पल्लवी काळे यांनी अश्विनी बोलके यांच्या काव्यसंग्रहातील तृणानुबंध या कवितेचे वाचन केले. शब्दशिल्प कल कलाविष्कार संघ सर्वेसर्वा हिरकणी गीतांजली वाणी यांनी दोन्ही पुस्तकांच्या शेकडो आवृत्त्या प्रकाशित होत अशा शुभेच्छा दिल्या व मयूर पालकर हे आधुनिक युगातील परिपक्व कवी आहेत. भविष्यात त्यांच्या साहित्यिक व संपदेची खास आवड असणारे वाचक असतील असे त्या म्हणाले. शुभम करोती साहित्यिक संस्था संस्थापक कवयित्री सोनाली जगताप यांनी दोन्ही पुस्तके आवर्जून वाचण्यासारखी आहेत असे सांगितले. तर कवयित्री प्रियंका कोठावदे, रजनी येवले आणि मयूरस्पर्शमधील काही चारोळ्यांचे वाचन केले. साहित्य संपदा संस्थेतर्फे शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या शिक्षकांना शिक्षक रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मिता हर्डीकर यांनी करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. सचिन बोलके यांनी आभार प्रदर्शन केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.